नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना कैरीचं पन्ह बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि हे जे वरचं असतं ना हे पण काढून घेतलेलं आहे. आता या आपण कुकरला लावून घेऊया. या पूर्ण अर्धा किलो कैऱ्या आहेत. त्यासाठी इथे मी अर्धा किलोला अगदी थोडा एवढा गूळ ठेवला आहे आणि पूर्ण घेतलेला आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर पण टाकू शकता, पण गुळानी कैरीचं पन्ह ना खूप छान होतं. नक्की तुम्ही गूळ टाकून टेस्ट बघा, खूप छान येते. कैरी जेव्हा आपण कुकरला लावतो ना तेव्हा जास्त पाणी टाकायचं नाही. कुकरमधली कैरी शिजेल एवढं कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या. इथे कुकरच्या आहेत ना ही तिसरी शिट्टी आहे. ती झाली की मी इथे गॅस बंद, कुकर थंड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यातल्या कैरी एका टोपामध्ये काढून त्याही थंड करायच्यात आणि मग नंतर आपण त्या हाताने त्याचा पल्प काढून घेऊया. इथे कुकर गार होतोय आपला, तोपर्यंत इथे मी ना आल्याचा तुकडा घेतलाय, हा आपण किसून घेऊया. अगदी थोडंसं घ्यायचंय, बघू शकता अगदी थोडंसं घेतलंय. आणि त्यात ही ना पुदिन्याची पानं आहेत ही टाकणार आहे आणि जरा हे ना कुटून घ्यायचंय. आलं आणि पुदिना आपण छान इथे कुटून घेतलाय. आपण आता ह्या ज्या कैऱ्या आहेत ना या एका टोपात काढून घेऊया आणि या जरा फॅन खाली आहेत ना एकदम थंड करून घ्यायच्या, खूप गरम आहेत. मिनिटं झालेत, आपण हे ना पंख्याखाली मी थंड करून घेतलंय, पण त्यात ते गरमच आहे थोडंफार. त्याच्यावर आपण आहे ना थोडं थंड पाणी टाकूया. हा सगळा पल्प आहे ना हा हातानेच असा काढून घ्यायचा आहे. कैऱ्या शिजल्या असतील ना छान की ते छान निघतं. कैरी ना छान शिजली आहे त्यामुळे त्याच्या सालाचा पण पल्प आहे ना खूप छान निघतोय. तर हा सगळा पल्प आहे ना आपण काढून घेऊया.
पंख्याखाली बसूनच काढावं लागणार आहे, कारण हा जो गर आहे ना हा खूप गरम आहे, अजूनही तो गार झालेला नाही आहे. इथे मी ना सगळा पल्प आहे ना काढून घेतलेला आहे. कोय आणि सालं आपण वेगळी केली आहेत. आणि आता इथे ना गाळण ठेवली आहे. आपण आहे ना हे सगळं गाळून घेणार आहोत, कारण ती कोयवरची केसं वगैरे आहेत ना खूप ह्याच्यामध्ये जातात, त्यामुळे मी हे गाळून घेणार आहे. बघू शकता इथे मी ना पूर्ण गाळून घेतलं. हे राहिलेलं आहे ना हे आपण टाकून देणार आहोत. त्याच्यात पूर्ण ती कैरीची केसं वगैरे असतात ना कोयला, ती आहेत. किती घट्ट आपल्याला तो पल्प मिळाला बघू शकता तुम्ही. अजून ह्याच्यात पाणी टाकायचं आहे. आता ह्याच्यात सर्वात प्रथम आपण आहे ना गूळ टाकून घेऊया. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी कैरी चाकून बघितलेली ना, तर कैरी मी आणलेल्या खूप आंबट होत्या, म्हणून मग मी गुळाचं प्रमाण थोडं जास्त केलं आहे. आणि नंतर चव घेऊन बघायची आहे. जर अजूनही आंबट असेल तर आपण अजूनही गूळ नंतरही गूळ टाकू शकतो. आता आपण हे जे आलं आणि पुदिना कुटून घेतलेलं आहे ना, हे मी काढून घेते. ह्याचा पण आपण आहे ना रस टाकणार आहोत. पुदिन्याचा रस का टाकायचा, जेव्हा आपण पन्ह वगैरे पितो ना तर लहान मुलं शक्यतो आहे ना ती पुदिन्याची पानं वगैरे आली ना तर ती खात पित नाही. शक्यतो माझा मुलगा आहे ना पुदिन्याची पानं वगैरे आली ना तर तो नकोच म्हणतो, म्हणून मग असं ना त्याचा रस आहे ना थोडासा करून घ्यायचा. पूर्ण आहे ना त्याचा अर्क आपण घेतलेला आहे आणि आलंही तोंडामध्ये येत नाही. आता ह्याच्यामध्ये मी ना बडीशोप आहे, हे मी बडीशोप पावडर गरम करून पावडर करूनच ठेवते. बडीशोपची पावडर नक्की टाका, बडीशोप पण शरीराला थंडावा देते, त्यामुळे नक्की टाका, खूप छान लागतं. एक चमचा घेतलेली आहे मी.
ही काळी मिरीची पावडर आहे, अर्धा चमचा घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे काळं मीठ आहे, हे एक चमचा टाकूया. अर्धा चमचा आपलं साधं मीठ आहे ना ते घेतलेलं आहे. मिरचीची पावडर आहे ही मी थोडी टाकते. आणि इथे सर्वात लास्टला मी काश्मीरी लाल पावडर आहे ही थोडी टाकणार आहे. तुमच्याकडे जर लहान मुलं वगैरे असतील ना तर ह्याच्यातलं थोडं काढून ठेवा त्यांच्यासाठी, अगदी थोडंसं, पाव चमच्याला पण कमी घेतलंय. आणि हे ना छान मिक्स करायचं आहे. आणि ह्याच्यातला गूळ आहे ना हा पूर्ण आपण विरघळून घेऊया. तुम्हाला असं वाटत असेल हे गाठी वगैरे आहेत, नाही, जे गाळणीतून गाळून घेतलेला पल्प आहे ना तोच आहे, एकदम मऊ आहे तो. हे तुम्ही रवीने वगैरे फेटला ना तरी चालेल. काय थोडी चव घेऊन बघायची आहे, जर काही कमी असेल तर तुम्ही टाकू शकता. तर हे मिक्स झालं ना गूळ की आपण ह्याच्यात थंड पाणी करून हे पातळ करणार आहोत, कारण हे भरपूर घट्ट आहे. बघा इथे गूळ पण छान विरघळला आहे आणि ते जे वर गाठी गाठी वाटत होत्या ना त्या पण मी पूर्ण हे करून घेतल्या. आता ह्याच्यात आपण पाणी टाकूया. हे नंतर फ्रीजमध्ये ठेवून थंड करून प्यायचं आहे, किंवा बर्फाचे वगैरे खडे असतील ना तर ते टाकून पिलात तरी चालेल. असा एखादा जार वगैरे असेल ना तर त्याच्यात तुम्ही भरून ठेवू शकता. इथे ना गुळाचं प्रमाण मी चव घेतली, गुळाचं प्रमाण वगैरे अगदी बरोबर आहे. अशा प्रकारे ना इथे कैरीचं पन्ह रेडी आहे. तर नक्की करून बघा. उन्हाळ्यामध्ये जरा थंड लिंबाचा रस वगैरे तर आपण नेहमीच पितो. आपण थोडे ना बर्फाचे खडे टाकूया. अशा प्रकारे ना आपलं कैरीचं पन्ह रेडी आहे. तर नक्की करून बघा रेसिपी. पाहुणे वगैरे आले की आपल्या इमर्जन्सीमध्ये हे घट्ट आहे भरपूर, ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी किंवा थोडं बर्फाचे खडे टाकले ना तरी हे अगदी बरोबर होतं लिक्विड. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.